सर, आज आपण एक पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. पत्रकार परिषदेमध्ये प्राचार्य अ, शंकर आंबोरेच्या संदर्भामध्ये आपण काही माहिती देणार आहात. काय नेमकी माहिती आहे, काय विषय आहे?
मी प्राध्यापक विलास पांडे, स्वाभिमानी मुप्टा शिक्षक संघटनेचे महाराष्ट्राचे सचिव. आपण जो हा आजचा प्रश्न विचारला हा सध्याच्या स्थितीतला अत्यंत ज्वलंत असा आमच्यासाठीचा प्रश्न आहे. प्राचार्य डॉक्टर शंकर अंभोरे हे कोहिनूर महाविद्यालय खुलताबाद येथे कार्यरत आहेत आणि त्यांचं प्रामाणिकपणे चोख सेवा बजावत असतानाच अचानकपणे विद्यापीठा विद्यापीठाने एका प्रकरणामध्ये नाहकपणे हेतुपुरस्पर आणि पूर्वग्रहदूषित पद्धतीने त्यांची जी प्राचार्य पदाची मान्यता आहे ती मान्यता दिनांक पंधरा मार्च रोजी काढून घेतलेली आहे. ती काढून घेतलेली मान्यता नियमबाह्य असून आमच्या सगळ्या संघटनांच्या वतीने मी विद्यापीठ प्रशासनाचा या ठिकाणी सर्वप्रथम जाहीर असा निषेध करतो आणि मी विद्यापीठ प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी प्राचार्य डॉक्टर शंकर अंभोरे यांची नियमबाह्यपणे काढून घेतलेली जी प्राचार्य पदाची मान्यता आहे ते तात्काळ पूर्ववत करावी, अन्यथा येत्या सात एप्रिलपासनं तर ते जोपर्यंत मान्यता पूर्ववत होत नाही तोपर्यंत कायम विद्यापीठ प्रशासनाच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या प्रशासकीय इमारत इमारतीसमोरील परिसरामध्ये आम्ही तीव्र असं आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे.
मान्यता काढून घेतली म्हणजे नेमके मान्यता का काढली सर, त्याच्यावर जरा खोल खोल करून थोडंसं प्रकाश टाकू.
विद्यापीठ प्रशासनाने जी मान्यता काढलेली आहे याच्या पाठीमागे खूप मोठं षडयंत्र दिसतंय, कारण कोहिनूर महाविद्यालयामधील एक प्राध्यापक कर्मचारी काही कारणामुळे त्या संस्थेने त्यांना काहीतरी निलंबित केलं होतं आणि पुन्हा कोर्टाने त्यांच्या बाजूने निर्णय दिला आणि कोर्टाने त्यांच्या बाजूने निर्णय दिल्याच्या नंतर संबंधित कर्मचारी हे त्या महाविद्यालयामध्ये रुजू करून घ्यावं यासाठीचं ते कारण होतं. आणि खरं तर एखाद्या कर्मचाऱ्याला रुजू करून घेणे किंवा निलंबित करणे किंवा त्याच्यावरती कार्यवाही करणे, त्यांच्या सेवेचं सगळं जे काही काम आहे ते संस्थेचं असतं. संस्थेचे जे डायरेक्टर आहेत ते ते सगळं करतात, परंतु विद्यापीठ प्रशासनाने प्राचार्यावरती विनाकारण ठपका ठेवून त्यांच्यावरती ही कारवाई सूडबुद्धीने केल्याचं आम्हाला दिसून येतं.
डॉक्टर काळे यांना त्या ठिकाणी समाविष्ट करून घेण्यात आलेलं आहे, तर अंभोरे सरांचा त्यांच्यासाठी बळी दिला असं वाटतं का तुम्हाला?
खरं तर हे एक निमित्त आहे. प्रज्ञा काळेंना त्या संस्थेने त्यांना समावून समायोजन त्यांचं करून घेतलेलं आहे. तरीही प्राचार्य डॉक्टर शंकर अंभोरे यांचं निलंबन म्हणजे खऱ्या अर्थाने फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालणारा जो एक सच्चा कार्यकर्ता आहे त्याच्या त्या विचारावर एक घात केल्यासारखं असं हे प्रकरण जाणवतं आहे.
विद्यापीठाकडे नेमकी आपली मागणी काय आहे?
विद्यापीठाकडे आमची एकच मागणी आहे की विद्यापीठ प्रशासनाने प्राचार्य डॉक्टर शंकर अंभोरे यांचं जे काही नियमबाह्यपणे निलंबन केलेलं आहे ते झालेलं निलंबन तात्काळ पूर्ववत करा, त्यांना त्यांची मान्यता पूर्ववत करा, एवढीच फक्त आमची प्रमुख मागणी आहे, एवढंच आमचं आव्हान आहे. जर का समजा विद्यापीठाने तात्काळ हे मान्यता पूर्ववत केली नाही तर स्वाभिमानी मुक्टा शिक्षक संघटना आणि विविध जे काही आंबेडकरवादी सामाजिक आणि पक्ष संघटना आहेत यांच्या माध्यमातून तीव्र असं आंदोलन आम्ही लढणार आहोत. आणि आम्ही आमची जी मागणी आहे जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहणार आहे.
आपण मागणी केल्यानंतर विद्यापीठाकडून काही प्रतिसाद मिळाला आहे?
खरं तर विद्यापीठाला आम्ही सर्वप्रथम या संदर्भात प्रोव्हिशींना भेटलो. प्रोव्हिशींनी आम्हाला थोडे दिवस थांबा होईल असं उडवाउडवीचं उत्तर दिलं. त्यानंतर आम्ही व्ही सी साहेबांना एक दिवस भेटायला गेलो, परंतु त्या दिवशी व्ही सी साहेब हे बाहेर होते. आमची विविध संघटनांच्या प्रतिनिधी त्यांच्यासोबत भेट होऊ शकली नाही. आम्ही त्यांना रिसर्च पत्र दिलं होतं भेटीचं. त्यानंतर नेक्स्ट डेला व्ही सी सरांनी आम्हाला भेट दिली आणि भेट दिल्याच्यानंतर त्यांनी सरळ सरळ सांगितलं की हा जो अधिकार आहे एखाद्या कर्मचाऱ्यांना, म्हणजे प्राचार्य असो, प्राध्यापक असो, शिक्षक असो, शिक्षकेतर कर्मचारी असो, यांना मान्यता देणे, त्यांची मान्यता काढून घेणे किंवा त्यांच्याविरोधी योग्य ती कारवाई नियमाप्रमाणे करणे हा पूर्ण जो अधिकार आहे हा प्रोव्हिशींचा आहे, ते माझ्या अधिकाराखाली येत नाहीत, म्हणून आपणच त्या आपण त्यांच्याकडेच दाद मागावी असं आम्हाला त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलं.
सर, आपण आता मगाशी म्हणालात की विद्यापीठामध्ये एक यंत्रणा आहे जी सातत्यानं आमच्या पाठीशी म्हणजे आमच्या कामामध्ये व्यत्यय आणतात आणि जाणीवपूर्वक आम्हाला त्रास देत आहे, तर ती यंत्रणा नेमकं कोणती आहे? त्या यंत्रणेला आपण काय संदेश द्याल?
खरं तर ती यंत्रणा कोणती आहे त्याचा आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये निश्चितच शोध लावणार आहोत, परंतु त्या यंत्रणेला आमचं सांगणं आहे की फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावरती चालणारा हा मा नुसतं महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देश आहे. हे जे विद्यापीठ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठविदा मराठवाडा विद्यापीठ हे एका महामानवाच्या नावाने चालणारं विद्यापीठ आहे आणि ज्या महामानवाने या देशाला घटना दिलेली आहे त्या घटनेचं जर कोणी पायमल्ली करून या विद्यापीठाचं वातावरण नासवण्याचं आणि विद्यापीठाची बदनामी करण्याचा प्रयत्न करत असेल तर निश्चितचपणे आम्ही त्यांना धडा शिकवल्याशिवाय येणाऱ्या काळामध्ये राहणार नाही.
आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचे जे आयोजन करण्यात आलं होतं, कोहिनूर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर शंकर अंभोरे सर यांची पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी विद्यापीठाने जे प्रगुलु प्रकुलगुरू जे आहेत त्यांनी जी मान्यता प्राचार्यपदाची रद्द करण्यात आलेली, ही बेकायदेशीररित्या रद्द करण्यात आलेली, कारण की डॉक्टर बाबासाहेब मराठ आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे संपूर्ण देशामध्ये या विद्यापीठाची नोंद झालेली आहे. कारण की सतरा वर्ष नामांतरासाठी सामाजिक संघटनेने, आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून बहुजनवादी संघटनेने या नामांतरासाठी आपल्या प्राणाची आहुती दिलेली असताना जाणीवपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा मराठवाडा विद्यापीठ हे विद्यापीठाचं नाव बदनाम करण्याचं षडयंत्र या ठिकाणी अनेक वर्षांनी चालू आहे. कारण की आपण बघतोय प्राचार्य शंकर अंभोरे हे सर जे आहेत तर हे फुलेशाहू आंबेडकर चळवळीतील एक हाडामासाचे कार्यकर्ते राहिलेले, विद्यार्थी दशकेपासून तर आतापर्यंतचा जो प्रवास आहे त्यांचा, तर खऱ्या अर्थाने कुठेतरी या विचारांना विद्यापीठातील प्रशासकीय अधिकारी तिलांजली देण्याचं काम या ठिकाणी ते करतायत. तर जाणीवपूर्वक प्राचार्य शंकर अंभोरे यांनी प्रज्ञा काळे यांची जी पदाला म्हणजे नियुक्त करून घेतल्या नसल्या कारणाने प्रकुलगुरूंनी काहीतरी आपल्या इगो हार्ट म्हणता येईल त्या अनुषंगाने त्यांचा असा तो इगो हार्ट दुखावला असेल, म्हणून या अनुषंगाने बेकायदेशीररित्या प्राचार्य प्राचार्य आपले शंकर अंभोरे सर यांची मान्यता त्या ठिकाणी रद्द केली. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे गेल्या या ठिकाणी आपले जे काही मागासवर्गीय जे कर्मचारी असतील अल हां
एकूणच हा जो विषय आहे, या विषयावर आपल्या पक्षाची वतीनं आपली काय भूमिका आहे, आपण काय ॲक्शन?
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या ठिकाणी नेहमी वातावरण खराब करण्याचं काम इथले असणारे प्रशासकीय माध्यमातूनच खराब केले जाते. आणि आमची भूमिका अशी आहे की प्राचार्य डॉक्टर शंकर अंभोरे यांनी जे पदावरून बेकायदेशीररित्या यांची मान्यता जी रद्द केली आहे प्राचार्य पदाची, तर त्या अनुषंगाने आज जे पत्रकार परिषदेमध्ये आमचा रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र या पक्षाचा जाहीरपणे त्यांना पाठिंबा देण्यात आलेला आहे. आणि आमची भूमिका यापुढे अशी तीव्र राहील की प्राचार्य डॉक्टर शंकर अंभोरे सरांना जर पदावर रुजू करून नाही घेतलं तर आम्ही प्र कुलगुरू आणि जे कुलगुरू आहेत तर यांच्या घरावर जे आपण म्हणतो लोकशाही मार्गाने एक ढोल बजाव आंदोलन राहील, घेराव राहतील. जर त्यांना पदावर जर येत्या दोन तीन दिवसामध्ये जर घेतलं नाही तर आम्ही आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र आणि विविध आंबेडकरी वादी संघटनेच्या वतीने सर्वांनी एकत्र येऊन आम्ही प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर शंभ शंकर अंभोरे सरांना आम्ही न्याय देण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत.
भारत भारत सगळे सर, आपलं या विषयावरती काय मत आहे? आपण यांना पाठिंबा देत आहात का आणि आंदोलनात्मक भूमिका आहे का? काय सांगा?
कोहिनूर कला वाणिज्य विज्ञान महावि खुल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शंकर अंभोरे सरांना नियमबाह्यपणे व बेकायदेशीरपणे त्यांची प्राचार्यपदाची मान्यता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ प्रशासनाने काढून घेतली. त्याचा मी बहुजन नवक्रांती सेना या आंबेडकरवादी या संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. प्राचार्य डॉक्टर शंकर अंभोरे सर हे ऐंशीच्या दशकापासून ते आतापर्यंत लढवय्ये कार्यकर्ते म्हणून काम करत आहेत. विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, शिक्षकाचे प्रश्न असतील, प्राध्यापकाचे प्रश्न असतील, ते सिनेट मेंबर असताना त्या ठिकाणच्या सभागृहामध्ये ते मांडत आलेले आहेत. आणि एक शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा कार्यकर्ता, हाडामासाचे कार्यकर्ते, एक नेतृत्व म्हणून स्वाभिमानी मोपटा संघटनेचे ते अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून ते विद्यापीठ प्रशासन नेहमी त्यांचा खटके उडत असतात विद्यार्थ्याच्या प्रश्नासाठी, प्र शिक्षकांच्या प्रश्नासाठी, प्राध्यापकांच्या प्रश्नासाठी. आणि एक त्यांना एक टार्गेट करून, म्हणजे मला असं शंका आहे की त्यांची वाटच बघत होते काय मिळत काय मिळते त्यांचं, परंतु त्यांचं काहीच मिळालं नाही आहे. कारण डॉक्टर प्रज्ञा काळे ह्या दोन हजार सोळाला कोहिनूर कला व वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या अध्यक्ष व सचिवांनी त्यांना त्यांना प्राध्यापक पदावरून काढलं. त्याच्यानंतर प्राचार्य डॉक्टर शंकर अंभोरे सर यांची दोन वर्षापूर्वी प्राचार्य म्हणून कोहिनूर कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयावर प्राचार्य म्हणून नेमणूक आहे आणि त्यांचा त्यांना कुठलाही अधिकार त्या बाईला काढण्याचा नाही आहे. त्यांच्या त्या कायद्यामध्ये तसं आहे आणि संविधानामध्ये तशी तरतूद आहे की संस्था, विद्यापीठ आणि न्यायालय असे ट्रायंग्युलर, तीन ट्रायंग्युलर असताना प्राचार्य डॉक्टर शंकर अंभोरे सरांचा नाहक पूर्व दोषित ग्रह धरून त्यांना प्राचार्य पदावरून काढण्यात आलेलं आहे. आणि आमची एकच मागणी आहे की तुम्ही डॉक्टर शंकर अंभोरे सरांना काढलं नाही, तुम्हाला शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारा मान्य नाही आहे, अशा काही विचारधारेचे जे हस्तक असतील तिथं जे कोणी, त्यांनी या विद्यापीठ आणि यांच्या संगनमत करून प्राचार्य डॉक्टर शंकर अंभोरे सरांना या प्राचार्य पदावरून नियमबाह्यपणे बेकायदेशीरपणे काढलेलं आहे. बहुजन नवक्रांती सेना आंबेडकरवादी संघटनेच्या वतीनं विद्यापीठ प्रशासनात गेल्याच मागं मी काही आंदोलनं करण्याचं ठरवलं होतं, परंतु काही प्राचार्य ज्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे विद्यापीठात शिक्षण घेत असताना, कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना, यांनी मला विनंती केली की श्यामभाऊ प्राचार्य शंकर अंभोरे सरांना त्यांना घ्यावाच लागणार आहे, तुम्ही आता काही वेगळं आंदोलन करू नका. परंतु मी एक आपल्या मीडियाला सांगू इच्छितो की बहुजन नवक्रांती सेना आंबेडकरवादी वीस तारखेच्या आतमध्ये या दोन चार दिवसामध्ये जर प्राचार्य शंकर अंभोरे सरांना प्राचार्य पदावर त्यांची पुनर्नियुक्ती केली नाही तर यामध्ये बहु माझं वैयक्तिक मत हे सांगतो की मी तुम्हाला, तुम्ही जे प्रश्न विचारले की कोण आका कोण आहे, खोक्या कोण आहे, बोक्या कोण आहे, तर यांचे सर्व हे वैयक्तिक माझा अभ्यास वैयक्तिक माझा अभ्यास सांगतो, हे सर्व त्या ठिकाणी आहेत, त्यांनाही सळो की पळो करून सोडू आणि विद्यापीठालाही बहुजन नवक्रांती सेना आंबेडकरवादीच्या वतीने सळो की पळो करून सोडू, एवढं मी सांगतो. आणि आंदोलन तीव्र छेडण्यात येईल यात कुठलंही दुमत नाही.
प्राचार्य शंकर अंभोरे सरांना ज्या पद्धतीने निलंबित केलेलं आहे आणि आज त्या विषयामध्ये पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आपली संघटना आहे, आपली नेमकी भूमिका काय?
प्राचार्य डॉक्टर शंकर अंभोरे सर यांची विद्यापीठाने मान्यता रद्द करून हा फार मोठा गुन्हाच केलेला आहे विद्यापीठाने. कारण माननीय सुप्रीम न्यायालयाच्या आदेशानुसार डॉक्टर प्रज्ञा काळे यांना रुजू कर करून घेण्याचा अधिकार हा प्राचार्यांचा नसताना त्यांच्यावर विद्यापीठ प्रशासनाने तुम्ही कर्तव्यात कसूर केली आणि म्हणून तुम्हाला निलंब म्हणून तुमचं मान्यता रद्द करण्यात येत आहे, हे मुळात चुकीचंच आहे. खरं म्हटलं तर डॉक्टर प्रज्ञा काळे यांना संस्थेने कमी केलेलं होतं आणि पुन्हा घेणे त्यांना हे संस्थेच्या अधिकारातच आहे. डॉक्टर शंकर अंभोरे यांचा अर्थार्थी कुठलाही संबंध या प्रकरणाशी येत नाही, तरीही सुद्धा प्रो व्ही सी या विद्यापीठाचे pro V C Valmik Sarode sir यांनी हा डॉक्टर शंकर अंभोरे सरांवर पूर्वग्रह दूषित ठेवून केलेला हा अन्याय आहे, ही बेकायदेशीर कारवाई आहे. आम्ही त्यांना भेटलो की माननीय सुप्रीम कोर्टाच्या न्यायालयाने दिलेल्या आदेशामध्ये प्राचार्याचं नाव कुठंच येत नाही.
ही जबाबदारी संस्थेची आहे, संस्थेवर तुम्ही कारवाई केली पाहिजे. परंतु ते निरुत्तर होतात, ते काहीच बोलत नाही. असे प्रश्न जेव्हा आम्ही करतो तेव्हा आम्ही त्यांनाही भेटलो, दोन वेळेस भेटलो, माननीय कुलगुरू साहेबांना सुद्धा भेटलो, परंतु माननीय कुलगुरू साहेबांनी स्पष्ट केलं की ही माझ्या अधिकारातली बाब नाही, हे सगळे अधिकार प्रो व्ही सीचे आहेत, त्यांना जा आणि त्यांच्या भिंतीला तुम्ही धडका.
स्पष्ट.
एवढ्या स्पष्ट शब्दामध्ये त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि म्हणून फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीमध्ये डॉक्टर शंकर अंभोरे अनेक दशकापासून काम करतात. विद्यापीठामध्ये जे जे काही गैरप्रकार चालतात त्यांना चव्हाट्यावर आणण्याचं काम, त्यांच्या विरुद्ध आंदोलन करण्याचं काम डॉक्टर शंकर अंभोरे करतात. आणि हे त्यांना कुठेतरी थांबवावं म्हणून काहीही कुठलंही कारण नसताना ही त्यांच्यावर केलेली कारवाई आहे. आम्ही याचा जाहीर निषेध करतो आणि कास्ट्राईब संघटनेच्या वतीने त्याचबरोबर फुले शाहू आंबेडकर विचारा विचारवादी संघटनांच्या सोबत राहून आम्ही एक तीव्र आंदोलन करणार आहोत. विद्यापीठ प्रशासनाला माझं आव्हान आहे की त्यांनी डॉक्टर शंकर अंभोरेंची मान्यता जी रद्द केली ती पूर्ववत करावी, अन्यथा विद्यापीठाला आम्ही सडो की पडो करून सोडल्याशिवाय राहणार नाही.
सप्रेम जय भीम. मी सुधीर शेषवरे, वाळूज महानगरमधील बौद्ध उपासक आहे. सरां मान्य प्राचार्य शंकर अंभोरे सरांना निलंबित केलं आहे असं समजल्यानंतर या ठिकाणी सगळ्या वाळूज महानगरमध्ये असंतोष पसरला आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या वीस ते तीस वर्षापासून शंकर अंभोरे सर हे एक व्यक्तिमत्व आहे. सर्वसामान्य शिक्षकांना, प्राध्यापकांना अनेक वेळा त्यांनी न्याय देण्याचं काम दिलेलं आहे आणि हे न्याय देत असताना ते प्रशासनाच्या विरोधात भांडलेले आहेत, अधिकाऱ्यांच्या विरोधात भांडलेले आहेत. तो एक म्हणजे राग मनात धरून सरांना त्या खुर्चीवरून हटवण्याचा प्रयत्न केला आहे का असं मला वाटतं आहे. कारण चांगली माणसं प्रशासनाला मान्य होत नाहीत. चांगल्या माणसाला मान मा न्याय देण्याचं काम इथं कर करत असताना सरांना या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धम्म शिकवा स्वीकारला. बुद्ध धम्माचं तत्त्वज्ञान आहे लोकशाही, लोकांनी लोकांकरता वागावं आणि डॉक्टर बाबासाहेबांनी ही जी रचना केली आहे सगळी लोकांनी लोकांसाठी राज्य निर्माण करावं. पण खऱ्या अर्थानं विद्यापीठात ब बाबासाहेबांचं नाव मग घेणारी, गौतम बुद्धांच्या विचारांना चालणारी, अशाच विचारांना चालणारी माणसं मा आपल्याच माणसाला मुस्कटदाबी करताना दिसतात. हे चुकीचं आहे. सरांवर झालेला अन्याय आम्ही बौद्ध उपासक म्हणून सहन करणार नाही. त्यांना लवकर न्याय मिळाला नाही तर आम्ही लवकरच सर्व रस्त्यावर येण्याचा येणं येऊन प्रशासनाच्या विरुद्ध लढा देणार आहोत. धन्यवाद.